जय शिवराय मित्रांनो. gopinath munde shetkari apghat sanugrah anudan yojana ही योजना आता ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हीच योजना नेमकी काय, याचे फायदे काय आहेत, कशासाठी राबवली जाते आणि याचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील वहितीधारक शेतकरी आणि त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबातील नावावरती जमीन नसलेला एक शेतकरी, म्हणजे एक त्या कुटुंबातील व्यक्ती, मग मुलगा असेल, मुलगी असेल, आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल किंवा पत्नी असेल किंवा महिलेच्या नावावरती जमीन असेल, पती असेल किंवा इतर नातेवाईक असतील, जर अशा व्यक्तीला किंवा त्या जमीनधारक वहितीधारक शेतकऱ्याला जर काही अपघात झाला, मृत्यू आला किंवा अपंगत्व आलं तर त्याला शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई दिली जाते. आपण जर पाहिलं तर पूर्वी राज्यामध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना राबवली जात होती. ही योजना विमा कंपनीच्या माध्यमातून राबवली जात होती. शेतकऱ्यांना विमा मिळणं विमा कंपन्याकडून खूप मुश्किल होतं. या पार्श्वभूमीवरती 19 एप्रिल 2023 रोजी ही योजना बंद करण्यात आली आणि राज्यामध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात sanugrah anudan yojana या नावाने ही योजना सुरू करण्यात आली, ज्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई ही शासनाच्या माध्यमातून सानुग्रह अनुदान म्हणून दिली जाते. मृत्यू झाला तर 2 लाख, कायमचं अपंगत्व आलं तर 2 लाख रुपयापर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये अपंगत्वानुसार वेगवेगळे. फक्त शेतकरीच नाही तर शेतकऱ्यासोबत त्याचा एक नातेवाईक. मग याच्यामध्ये काय, शेतात जाताना समजा एखादा अपघात झाला दुचाकीचा, तर त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू होणं, अपंगत्व येणं किंवा शेतकऱ्याच्या वैतीधारक शेतकऱ्याच्या नातेवाईकाचं काही असं होणं, बाळांपणामध्ये मृत्यू, बऱ्याच साऱ्या महिलांचा मृत्यू बाळांपणामध्ये होतो. कालच माझ्याकडे एक अशा प्रकारची कमेंट आली होती हिंगोली जिल्ह्यातून की बाळांपणामध्ये मृत्यू झाला, या योजनेच्या अंतर्गत लाभ घेतात. हो, बाळंपणामध्ये मृत्यू झाल्यास सुद्धा याच्या अंतर्गत कव्हर आहे. सर्पदंश असेल, विंचूदंश असेल, विहिरीत पडणं असेल, विजेचा धक्का असेल, वीज पडण्याच्या अशा भरपूर साऱ्या कॅलॅमिटीज याच्या अंतर्गत समावेश करण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामुळे फक्त मृत्यूच नाही तर अपंगत्व आलं तरी सुद्धा, आणि फक्त शेतकरीच नाही तर शेतकऱ्याच्या नातेवाईकाला, म्हणजे ज्याच्या नावावरती जमीन नाही अशा शेतकऱ्याच्या एका नातेवाईकाला सुद्धा या योजनेच्या अंतर्गत लाभ दिला जातो. मग बैलांना मारणं असेल, कुत्रा चावणं असेल, इतर श्वापद चावणं असेल, वन्य प्राणी वगैरे वगैरे काही जे असेल त्या याच्या अंतर्गत समावेश करण्यात आलेले आहे. आणि याच्या अंतर्गत तुम्हाला त्यानुसार जे काही लागणारे कागदपत्र आहेत ते कागदपत्र द्यावे लागतात. कागदपत्राचे सर्व PDF नमुने तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहेत, त्या ठिकाणी डाउनलोड करून तुम्ही ते अर्जासोबत जोडू शकता. ही जी काही अर्ज प्रक्रिया होती याच्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज द्यायचा होता, ही प्रक्रिया आता ऑनलाईन करण्यात आलेली आहे. कुठं, तर महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती. यासाठी काय करायचंय, याच्यात आता सर्वात पहिली आणि महत्वाची अट आहे ती म्हणजे फार्मर आयडी असणं बंधनकारक आहे. फार्मर आयडीच्या आधारेच तुम्ही याच्यामध्ये अर्ज करू शकता. ज्याच्याकडे फार्मर आयडी नाही असा शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही.
फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांनी काय करायचं की महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती तुमचा फार्मर आयडी टाकून लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर ज्याप्रमाणे आपण कृषी यांत्रिकरण किंवा सिंचन साधने सुविधा या बाबीकरता अर्ज करू शकतो, त्याचप्रमाणे याच पोर्टलवरती खाली एक बाब ऍड करण्यात आलेली आहे, gopinath munde shetkari sanugrah anudan yojana. या योजनेच्या बाबी निवडावरती आपल्याला क्लिक करायचे. या योजनेच्या बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता पुढे आपल्याला एक अर्ज खुलणार आहे, ज्याच्यामध्ये आपण फार्मर आयडीच्या आधारे जो तालुका गाव आपलं दिलेला असेल ते गाव तालुका आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. आता याच्यामध्ये सर्वात पहिली महत्वाची अशी ऑप्शन आहे ते म्हणजे अर्जदार प्रकार. याच्यामध्ये अर्जदार प्रकार दोन आहेत, एक तर शेतकरी आणि शेतकऱ्याचा जो काही नातेवाईक. आता याच्यामध्ये अर्जदार प्रकारमध्ये आपल्याला त्याची ती निवड करायची की स्वतः शेतकरी असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये स्वतः शेतकरी म्हणून निवडायचं. स्वतः शेतकरी म्हणून निवडलं तर जे काही खालचं पहिलं नाव, लिंग, जन्मतारीख वगैरे जे काही सर्व माहिती आहे ते आपण फार्मर आयडीला जी भरलेली माहिती ती ऑटोमॅटिक या ठिकाणी घेतली जाणार आहे. आता शेतकऱ्याच्या नावे कोणी अर्ज करू शकतात नातेवाईक, किंवा त्यात दुसरी ऑप्शन आहे माझ्या कुटुंबातील सदस्य. जर समजा आपण वैद्यधारक शेतकरी असाल आणि आपल्या कुटुंबातील एखाद्या नातेवाईकाला जर अशा प्रकारे काही अपघात झालेला असेल तर माझ्या कुटुंबातील सदस्य करून आपण हे या ठिकाणी अर्ज भरू शकतो. याच्यानंतर अपघाताचा प्रकार, अपघाताचा प्रकारमध्ये मृत्यू आणि कायमचं अपंगत्व अशा प्रकारे दोन ऑप्शन याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. जर शेतकऱ्याचा किंवा खाते वैद्यधारक नातेवाईकाचा जर मृत्यू असेल तर मृत्यू आणि कायमचा अपंगत्व असेल तर कायमचा अपंगत्व, यानुसार पुढे तुम्हाला वेगवेगळी कागदपत्र त्या ठिकाणी निवडावी लागणार आहेत. आता याच्यामध्ये जर अपंगत्व असेल तर ज्या व्यक्तीचं अपंगत्व आलंय, ज्या व्यक्तीला अपंगत्व आलंय त्याचा आधार आपल्याला व्हेरीफाय करावा लागेल आणि आधार व्हेरीफाय केल्यानंतर त्या शेतकऱ्याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी ऑटोमॅटिक घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे बाकी जास्त व्हेरिफिकेशनला त्या ठिकाणी तकलीफ होणार नाही. पण जर मृत्यू असेल तर मात्र मग त्या ठिकाणी फक्त आधार नंबर आपल्याला एंटर करायचा आहे. याच्यानंतर पुढे अर्जदाराचं जे काही अपंगत्व किंवा जे मृत्यू झालेले जे काही असेल त्याच्याबरोबर कौटुंबिक नाते संबंध काय, अविवाहित मुलगी आहे, आई, वडील, पती, पत्नी, मुलगा, वडील असे जे काही नातं असेल ते नातं आपल्याला त्या ठिकाणी निवडायचे. आता याच्यामध्ये जर स्वतः शेतकऱ्याचाच जर मृत्यू झाला असेल तर त्या ठिकाणी स्वतः शेतकऱ्यांनी मृत्यू ते वारसदार त्याचा अर्ज करू शकतात. अपघातग्रस्त शेतकऱ्याचा आधार क्रमांक अपंगत्व असेल तर सत्यता पडताळावे लागेल, मृत्यू असेल तर फक्त आधार टाकायचे, पहिलं नाव, आडनाव वगैरे सर्व माहिती द्यायची आहे. याच्यानंतर अपघाताचं स्वरूप, याच्यामध्ये आपण पाहू शकता अपघाताचं जे स्वरूप आहे त्याच्या अंतर्गत सर्व अपघात आहेत. आता मृत्यू असेल, रस्ते अपघात, रेल्वे अपघात, जंतुनाशक म्हणजे कीटकनाशक वगैरे फवारताना झालेली विषबाधा, सर्पदंश, विंचूदंश, नक्षलवादी हल्ला, जनावरांच्या हल्ल्यामुळे चावण्यामुळे जखमी किंवा मृत्यू, जनावरांच्या चावण्यामुळे रेबीज होऊन मृत्यू म्हणजे कुत्रा चावल्यामुळे वगैरे, जनावरांच्या हल्ल्यामुळे चावण्यामुळे जखमी मृत्यू, याच्यानंतर जनावरांच्या हल्ल्यामुळे चावण्यामुळे जनावरांच्या हल्ल्यात मृत्यू, शव न मिळणं, याच्यामध्ये समजा वाघ, बिबट्या वगैरे वगैरे खाणं, याच्यानंतर दंगल, कोणते अन्य अपघात, विजेचा धक्का लागणं, उंचावरून पडून मृत्यू, जनावरांच्या चावण्यामुळे जखमी होऊन अपंगत्व येणं, अशा प्रकारचे वेगवेगळे अपघात याच्या अंतर्गत आहेत. आणि याच्यामधून ज्या अपघातामुळे तो मृत्यू आलाय किंवा अपंगत्व आलंय ते आपल्याला त्या ठिकाणी निवडायचे. आता याच्यामध्ये जर मृत्यू असेल आणि वैतीधारक खातेधारकाचं जर नातेवाईकाचा असेल तर त्याच्यात सुद्धा आपण करू शकता कुटुंबातील सदस्य, त्याच्यामध्ये आधार कार्ड, नाव वगैरे सर्व माहिती द्यायची. आणि याच्यामध्ये सुद्धा अपघाताचं स्वरूप, जर मृत्यू झालेला असेल, आता समजा आपण महिलेच्या मृत्यूची बाब निवडली तर महिलेच्या मृत्यूच्या बाबतीत आपण या ठिकाणी पाहू शकता बाळंतपणामध्ये मृत्यू वगैरे अशा ज्या काही बाबी आहेत या याच्यामध्ये ऍड झाल्या आहेत. कोणते अपघात, अशा वेगवेगळ्या बाबी याच्या अंतर्गत आपल्याला दाखवल्या जातात. आणि याच्यामध्ये जी काही आपली बाब असेल, जो काही अपघात असेल ते अपघात या ठिकाणी आपल्याला मेन्शन करायचा आहे. याच्यानंतर आपल्याला काय तर खाली सगळी माहिती भरायची, ज्याच्यामध्ये अपघाताची तारीख आणि मृत्यूची तारीख या दोन्ही बाबी त्या ठिकाणी आपल्याला द्यायच्या आहेत. अपघाताची तारीख आणि मृत्यूची तारीख वेगळी असू शकते, अपघाताची तारीख आणि मृत्यूची तारीख एक देखील असू शकते. जी काही तारीख असेल ती तारीख द्यायची. तारीख देत असताना कुठलीही चुकीची तारीख नाही. तुमच्या पोस्टमार्टम रिपोर्ट असतील, तुमचे मृत्यूचं प्रमाणपत्र असेल, तुमची जी काही त्याच्या संदर्भातील कागदपत्र मिळाले असतील, जे कागदपत्र पुढे जोडावे लागणार आहेत त्या कागदपत्रावरील तारीख या ठिकाणी मेन्शन असावी, कारण तारखेमध्ये जर घोळ झाला तर पुढे अर्ज बाद होतो. ऑफलाईन पद्धतीने बाद होता, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा असा बाद होऊ शकतो. याच्यानंतर पुढे खाते क्रमांक द्यायचा आहे, अकाउंट कुठल्या अकाउंटमध्ये हे पुढे क्रेडिट करायचे त्याचा अकाउंट द्यायचं आहे. शक्यतो हे आधार डीबीटीनंच होईल, कारण ही डीबीटीची योजना आहे. याच्यामध्ये बँक खातं द्यायचं आहे, IFSC code द्यायचा आहे. IFSC code दिल्याबरोबर बँकचं नाव ऑटोमॅटिक येणार आहे. याच्यानंतर पुढे आपल्याला महत्वाची अशी शेवटची ऑप्शन आहे, जी सर्वात महत्वाची, ती म्हणजे सिलेक्ट डॉक्युमेंट. आता या ठिकाणी डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंटमध्ये काय आहे की वरती जो काही प्रकार निवडलेला आहे आपण, म्हणजे अपघाताचा, मृत्यूचा किंवा अपंगत्वाचा, त्या प्रकारानुसार आपल्याला त्या ठिकाणी डॉक्युमेंट निवडावे लागणार आहेत. आता डॉक्युमेंटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला समजा पहिलं तर शेतकऱ्याला त्या जमिनीच्या संदर्भातील सातबारा उतारा, त्याच्यानंतर शेतकऱ्याचा वारस म्हणून तलाट्याकडील गाव नमुना नंबर 6 मध्ये मंजूर असलेली वारसाची नोंद, शेतकऱ्याच्या वयाच्या पडताळणीकरता शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र, FIR, स्थळ पंचनामा, पोलीस पाटील यांची माहिती अहवाल, मरणोत्तर पंचनामा, पोस्टमार्टम अहवाल, माझ्या कुटुंबातील सदस्य अपघाताने बाधित झाला असेल अर्ज सादर करण्यासाठी कुटुंबाचे संमतीपत्र, विहित नमुन्यातील हमीपत्र आणि कुत्रा वगैरे चावलेला असेल त्या संदर्भातील आपण जर बाब निवडली असेल तर रेबीज औषधोपचाराचे कागदपत्र. आता ही त्या अपघातानुसारची आलेली कागदपत्रे आहेत. आता जो आपण वरती अपघात निवडलाय याच्यामध्ये बाळंतपणाचा मृत्यू असेल तर त्याच्या संदर्भात डॉक्टरचे काही रिपोर्ट मागितले जातील. असे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारानुसार या ठिकाणी वेगवेगळी कागदपत्र मागितली जाणार आहेत. आता याच्यात आहेत हमीपत्र, संमतीपत्र वगैरे वगैरे ही सर्व आपल्याला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत. 19 एप्रिल 2023च्या GR नुसार ती कागदपत्र देण्यात आलेली आहेत. आणि अशा प्रकारची सर्व ही कागदपत्र अपलोड करून पूर्व आपली जी काही सहमती असेल ती देऊन दोन सहमती याच्यामध्ये द्यायच्यात आणि हा अर्ज सबमिट करायचा आहे. हा अर्ज सबमिट झाल्यानंतर कागदपत्राची पडताळणी होईल, त्याच्यामध्ये जर काही क्वेरी असेल तर आपल्याला क्वेरी दिली जाईल आणि पुढील प्रक्रिया याच्यामध्ये पार पाडल्या जाणार आहे. आता पूर्वी हीच कागदपत्र ऑफलाईन जो काही अर्जाचा प्रस्ताव घेऊन तो सादर करायचा, या अधिकाऱ्याकडे त्या अधिकाऱ्याकडे ही कागदपत्र ती कागदपत्र वगैरे बरीच सारी दमछाक शेतकऱ्यांची होत होती, ती आता ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी आता आपण हा ऑनलाईन पद्धतीने अशा प्रकारे अर्ज करू शकता. ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. याच्यासाठी लागणारी PDF स्वरूपातील कागदपत्र आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. त्याच्यामध्ये काही कागदपत्र नसतील तर या योजनेच्या संदर्भातील अधिक माहितीसाठी किंवा अधिक कागदपत्रासाठी आपण आपल्या तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क करू शकता. धन्यवाद.